रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि ऐकत राहा माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांची कादंबरी घुंगरू भाग सातवा. जाधव नाट्य संसार दुकानाचा बोर्ड वाचून श्याम जोशींच्या मागं बकुळा तुरुतुरू चालली होती. आज ती वेगळ्याच नशेत होती. तिनं गोल पातळ नेसलं होतं. श्यामला आवडत नव्हतं म्हणून तिनं मेकअप केला नव्हता. लाईट आकाशी रंगाचा ब्लाऊज आणि त्याच रंगाची साडी नेसली होती. त्यामुळं कोणीही तमाशातले नाचे आहे असं सांगून तिला मानणार नव्हतं. सर्वसामान्य कॉलेज युवतीसारखी ती दिसत होती. या काय पाहिजे? दुकानदार जाधवाने स्वागत केलं. सर, आम्ही शिवरायांच्या जीवनावर तमाशात वग बसवीत आहोत. आम्हाला पंचवीस पात्रांचा पोशाख हवे आहेत. श्यामच्या बोलण्यानं जाधवांचं डोळं मोठं झालं. ते समजावण्याच्या स्वरात म्हणाले, हे पहा, ऐतिहासिक नाटकांचा जमाना संपला. त्यामुळं तुम आम्ही ऐतिहासिक गणवेश फार कमी प्रमाणात ठेवतो. तानाजी, शिवाजी असे काही ड्रेस आहेत पंचवीस पात्रांचं, पण कठीण आहे. जाधव साहेब, मी भाड्याने ड्रेस घेऊन जाण्यासाठी आलेलो नाही. मग तुम्ही अनुभवी आहात, या क्षेत्रातले जाणकार आहात, म्हणून आम्ही दुरून इथं आलो आहोत. आम्हाला नवे ड्रेस शिवून तयार करायचे आहेत, तुमच्या नजरेखाली योग्य त्या भूमिकेप्रमाणे. माझ्या नजरेखाली? हो. अहो, खूपच खर्च येईल. हे पहा, खर्चाची का खर्चाची काळजी करू नका. जाधवांनी थोडा वेळ विचार केला आणि म्हणाले, तुमची खर्चाची तयारी आहे तर मग ड्रेस एखाद्या मान्यवर निर्मात्याच्या सल्ल्यानं तयार केले तर फारच बरं होईल. त्याची काय आहे, एवढा खर्च करायचा तर त्या त्या भूमिकांचा अभ्यास असणाऱ्या माणसांचा सल्ला घेऊनच करणं योग्य आहे. खरं आहे ना? अर्थातच. अशी एक व्यक्ती आहे, शिवरायांच्या इतिहासाचे अत्यंत जाणकार. मी त्यांना इथं बोलावतो. उद्या आपण त्यांच्याशी बोलू. नाव काय म्हणालात त्यांचं? बाबासाहेब पुरंदरे. पण ते पुण्यात असतात.
दोन दिवसापूर्वी ते परचुऱ्यांच्याकडे आले आहेत. पाच सहा दिवस मुक्काम आहे. कालच मला भेटले होते. उद्या मी त्यांना इथं आणतो. आपण किती वाजता येऊ शकाल? मी केवळ याच कामासाठी मुंबईला आलो आहे. तुम्ही सांगाल तेव्हा येईन, पण उद्या दिवसभरात. रात्री मला परत फिरावे लागेल. असं म्हणून श्यामने बकुळाकडे बघितलं. खरं की नाही बकुळा? पण बकुळेचं लक्ष नव्हतं. ती भिंतीवर लावलेल्या एका फोटोकडे बघत होती. तुम्ही असं करा, सकाळी नऊला या. ठीक आहे, असं म्हणून श्याम उठला. तरी बकुळा फोटो पाहण्यात गर्क होती. बकुळा, अगं एवढी एकाग्र होऊन काय बघतेस? फोटो. नजरनं हटवताच ती बोललो बोलली. कुणाचा वय एवढा देखना फोटो? तिनं जाधवांना प्रश्न विचारला. श्याम पण आता बारकाईनं फोटो बघायला लागला. मध्यम वयाच्या भारदस्त व्यक्तिमत्वाचा रुबाबदार व्यक्तीचा तो फोटो होता. हा हा फोटो जयसिंगराव देशमुखांचा आहे. जयसिंगराव देशमुख? बकुळाच्या तोंडातनं चित्कार बाहेर पडला. हो, जयसिंगराव देशमुख आमचे मायबाप. त्यांच्या आशीर्वादानेच हा जाधव नाट्य संसार संसाराचा थाटला आहे, जाधवांनी विनम्रपणे सांगितलं. जयसिंगरावांच्या बद्दलचा आदर व्यक्त केलेला बकुळाला आवडला नाही. ती थोडी जखमी अवस्थेतच म्हणाली, काय केलं एवढं त्यांनी तुमच्यासाठी? अहो खूप काही. हे सारं वैभव त्यांच्यामुळंच आहे. कुठं असतात ते? सातारा जिल्ह्यात पाचवडजवळ कुडाळ नावाचं गाव आहे, तिथं असतात. बकुळा, आपण निघायचं ना? श्याम म्हणाला. होय, चला. बकुळा श्यामच्या मागं निघाली, पण तिच्या जखमेवरची खपली आज निघाली होती. काही खेळाच्या धावपळीत ती जयसिंगरावांना विसरली होती, पण नियतीनं आज पुन्हा पुन्हा जयसिंगराव तिच्या पुढं उभं केलं होतं. श्याम बकुळाला घेऊन चौपाटीवर आला. दोघं वाळूत पाय पसरून बसली. बकुळा मुकी झाली होती, बोलत नव्हती. दूरवरनं येणाऱ्या लाटांकड्याच्याकडे बघत होती. श्यामला हे सारं जाणवत होतं. जयसिंगरावांचा फोटो पाहिल्यापासून बकुळा अशी आबोल झाली हे त्यांना कळलं कळून चुकलं होतं. बकुळा, का बोलत नाहीस? कुठं कुठं काय? काहीतरी बोलायचं म्हणून ती बोलली. जयसिंगरावांना तू ओळखतेस? बकुळा काहीच बोलली नाही.
तुला काहीही बोलायची इच्छा नसेल तर आपण लॉजवर जाऊ, आराम करू. बकुळा पण आता गप्प होती. जाऊया का? न ग. मग इथं इथंच असंच बसू. ती श्यामला बिलगून बसली होती. कितीतरी वेळ ती दोघं तशीच बसून होती. श्याम, ह बोल. मला भ्या वाटतं. तिच्या डोळ्यापुढं फोटोतले जयसिंगराव होते. कसलं? तू तू मला सोडून तर जाणार नाही? बकुळाच्या डोळ्यात पाणी होतं. ती श्यामला अधिकच बिलगली. अगं तू आज असं का विचारतेस? श्यामनं तिला जवळ घेतलं. तिच्या केसावरून हळुवारपणे हात फिरवत म्हणला, बकुळा, मी तुला कधीच कधीच सोडून जाणार नाही. खरं? शरीराला सोडून शरीराला सोडून आत्मा वेगळा राहतो का? शपथ शपथ सुटली. बकुळा विश्वासानं अधिकच बिलगली. रात्री त्याच विश्वासानं आजवर आजवर जपलेलं सर्वस्व तिनं श्यामवर उधळलं. सारं काही देऊन टाकलं. श्यामला पूर्ण समाधान मिळावं म्हणून त्यानं जे जे मागितलं ते ते दिलं. लग्नापूर्वीच बकुळा श्यामची झाली. घुंगरू ढोलकीशी एकरूप झालं. सकाळी नऊ वाजता दोघं जाधव नाट्य संसारामध्ये गेली. जाधवांनी त्यांचं स्वागत केलं, चहा मागवला. श्याम विविध नाटकातील फोटोंचे अल्बम पाहण्यात गर्क होता, पण बकुळाची नजर भिंतीवरच्या फोटोवर होती. तुम्हाला एक विचारू का? ती भीतभीत म्हणली. विचारा की, जाधव म्हणाले. तुमचं हे जयसिंगराव नेमकं आहेत तरी कोण? बकुळानं विषयाला हात घातला. तुम्ही यांना कधी पाहिलं नाही, अव ह्यांच्याविषयी कधी ऐकाय मिळालं नाही, तर पाहायचं कुठलं नशीब? फार मोठा माणूस, मनानं आणि श्रीमंती नाही. तुमच्यावर बरीच मेहरबानी केली म्हणा की. मी नाकारू शकत नाही, जाधव विनम्रपणे बोलत होते. मी भुईंचा नाटकांचा छंदी. मेकअप करायचो, ड्रेस करायचो. जयसिंगरावांशी थोडा परिचय होता. अपराध नाटकाच्या मेकअप ड्रेस मेकअप ड्रेससाठी कुडाळला जाणं झालं. जयसिंगराव म्हणाले, जाधव दोकटी घेऊन किती दिवस फिरत राहणार?
गावोगावी मुंबईला जा, दुकान थाटा, तुम्ही कलाकार आहात, कलेच्या जोरावर पैसा कमवा. मोजून पाच पाच लाख रुपये दिले, ते पण बिनव्याजी. बया, पाच लाख? बकुळाला आश्चर्य वाटलं. त्यांच्या दृष्टीनं पाच लाख काहीच नव्हतं. देशमुख माणूस, गडगंज संपत्ती, मनात श्रीमंती आहे. तेवढ्यात बाबासाहेब आले. बाबासाहेब शिवरायांचे भक्त. उभं आयुष्य त्यांनी शिवरायांच्या इतिहासाची माहिती मिळवण्यात, संकलित करण्यात घालवलं. शेवंताबाई सातारकर छत्रपती शिवरायांच्या जीवनावर वग सादर करणार हे ऐकून त्यांना मनस्वी आनंद झाला. त्यांनी श्यामशी चर्चा केली, कथानकातील पात्र समजावून घेतली. मासाहेब जिजाऊ, शहाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी, शेलार मामा अशा शिवरायांच्या बाजूची तशीच औरंगजेब, दिलेर शहा, जयसिंग प्रत्येक पात्राची दोघांनी व्यक्तिरेखा तयार केली आणि त्याप्रमाणे पोशाख तयार करण्याचं ठरलं. पोशाख महिन्याने मिळणार होते. बकुळा, श्याम दोघेही निघाले. दोघंही मनस्वी आनंदित होते. बकुळाची इच्छा होती आज पुन्हा एक रात्र मुंबईतच राहायचं. पण श्यामला कर्तव्याची जाणीव होती. आज खेळ नव्हता, पण रात्री उशिरा बारामतीत पोहोचलो तरी सकाळी तालीम घेता येतील या हेतूनं त्यांनी निघायचं ठरवलं. दोघं गाडी तळावर मुक्कामाच्या ठिकाणी एका एकाच एकच्या दरम्यान पोचले. फडावर रात्री सामसूम होती. रखवालदार तेवढा जागा होता. बकुळाला वाटलं आपल्या तंबूत जाऊन झोपावं, पण आईला केव्हा एकदा पोशाखाचं सांगेन असं झाल्यानं ती आईच्या तंबूकडे गेली. आय असं म्हणून आत गेली आणि मंद दिव्याच्या प्रकाशात तिनं जे बघितलं ते पाहून तिला जबरदस्त धक्का बसला. शेवंताबाई शेवंताबाई पंढरीनाथाच्या खुशीत शांत शांत झोपली होती. अंगावर फार थोडी वस्त्र होती. बकुळा पळतच परत फिरली आणि धावत धावत आपल्या तंबूत शिरली. उभ्या उभ्यानंच अंग टाकलं आणि आणि रडत राहिली. ती का रडते हे तिचं तिलाच कळत नव्हतं. काल पंढरीनाथ आला तो झोकांड्या खात. तमाशातल्या पोरीशी लग्न करायचा हट्ट पंढरीनाथनं सोडत न पंढरीनाथ सोड सोडत नाही हे पाहून प्रतिष्ठित पांडुरंग तिरमिरे यांनी पंढरीनाथाच्या पाठीत लाद घालून त्याला हाकलून दिलं होतं.
बापानं ढकलला तसा पंढरीनाथ पहिल्यांदा मदिरेच्या आश्रयाला गेला आणि मदिरेनं तोल सोडला तसा तो बकुळाच्या मागावर आला. बकुळा नाही असं पाहून तो दारूच्या नशेत शेवंताबाईकडे गेला. शेवंताबाई तेव्हा पीतच बसली होती. मी पंढरीनाथ तिरमारे. ओळखलं, बसा. पंढरीनाथ बसला. का आला होता? खेळ ठरवाय का जत्रेचं आमंत्रण द्या? शेवंताबाईनं सवाल केला, पण पंढरीनाथ काहीच बोलला नाही. हा तमाशाचा फड आहे. हवा खायला आला, हवा खायला तर आला नाही नव. पंढरीनाथ आता धीर धरून म्हणला, मी मी लगीन कराय आलोया. कोणाशी? बकुळाशी. ए अरे माळाव पडली का ती? म्हणे लगीन कराय आलूया. शेवंताबाईचा आवाज चढला. माझं प्रेम आहे बकुळावर, मी तिच्या बगार जगूच शकत नाही. पंढरीनाथाच्या डोळ्यात पाणी आलं. पाहुणं, आम्ही बोर्डावर नाचतो, डोळं मोडतो, आगळपगळ बोलतो, समोरचे हजारो माणसं आमच्यावर प्रेम करत्यात, म्हणून सगळ्यांशीच आम्ही लगीन करत नाही. काय असं नका म्हणू, पब्लिकमधला मी नाही, माझं खरं खुरं प्रेम आहे. मी बकुळाला तसं सांगितलंय बी. ती म्हणली होती मी तुमची आहे, तुम्ही मला आवडता. ती माझ्याशी लगीन करणार आहे, माझ्या मळ्यात कारभारीन म्हणून राबणार आहे. मी मी तिला माझी राणी बनवणार आहे, सोन्यानं सोन्यानं माडवणार नाही. पाहुणं लगीन करायला आलाय म्हणा की. हं होय, मी लगीन करायला आलोय. बापाला विचारलं, त्याचं नाव नका काढू. का व, काय झालं? तो पुढारी आहे ना, माणसानं मनाच्या शेपटामुळं मोठा झालाय त्यो. <laughs> त्याला तमाशातली सून न ग. होय, असंच असतंय. म्हणून मी घर सोडलं आणि इथं आलो. होय, लगीन कराय.
किस्त पै का आणल्यात? होय व, किस्त पै का आणल्यात? शे पाचशे आहेत की. माझ्या बकुळाच्या पानाला तरी पुरतील का ती? असं नका म्हणू. आम्ही दोघं कष्ट करू, चार पैसे मिळवू. अरे देवळा मोर बारदान टाकून भिका मागू. पंढरीनाथ गप झाला. पाहुणे शान बना, घरगाटा, मी बापाचं तोंड नाही बघणार. तर हिरीत उडी टाका, हिथं थांबू नका, हिथं तुमचा उपयोग नाही. असं म्हणू नका, मला इथनं घालवू नका. पडल ती काम मी करीन, पर मला तुमच्या इथं ठेवा. शेवंताबाई बिरकी. हो. तिनं थोडा वेळ विचार केला आणि म्हणली, पाहुणं आणखी एक गलास घेणार? आता तुम्ही म्हणता तर. पंढरीनाथ पुढं झाला. शेवंताबाईंनी गलास भरून दिला. आमच्या फडाचा मॅनेजर पळून गेलाय, तुम्ही तुम्ही मॅनेजरचं काम करायचं. काय बी सांगा, वजी उचलायला हवा, तुनतुन वाजवायला हवा, पर आता घराकडं माघारी परत लावू नका, तुमच्या पाया पडतो. शेवंताबाईंनी तोंडाला ग्लास लावला आणि पंढरीनाथला निरखून पाहत राहिले. पंढरीनाथ राजबिंडा, भरल्या हाडाचा, तरणा बांडगडी. शेवंताबाईला काय होतंय हे कळत नव्हतं. पण वीस वर्षांनी पुन्हा त्यांना पालवी फुटली होती. त्या पंढरीनाथाच्या जवळ सरल्या, हात हातात घेतला. पंढरीनाथ, मी कशी दिसते? पंढरीनाथ गोंधळला. मी बकुळासारखीच आहे की, माझ्यावर जीव लावत नाही. तारुण्य फार वाईट असतं. त्या दारून आपला अंमल सुरू केला होता. पंढरीनाथानं शेवंताबाईला जवळ घेतलं. तिच्या उष्ण उच्छ्वासात आणि भरदार छातीच्या स्पर्शानं तो बेभान झाला. बकुळाची बकुळाची तडफड वाढली होती. झोप येत नव्हती. गेली वीस वर्ष शेवंताबाईनं जपलं ते आज हरवून बसली होती. का? अतृप्त भावनांनी तिच्या संकल्पनांना सुरुंग लावला होता का? जयसिंगरावावरचा राग तिनं काढला होता का? तिला तसं वागायचं होतं तर त्याला कुणी मज्जाव केला होता का? आईंनी तारुण्य वाळवंटासारखं काढलं आणि आणि आजच असं घडलं आणि आजच असं काय घडलं की त्यामुळं तिने एका तरुणाला बळी घेतलं.
तिने एका तरुणाचा बळी घेतला. तिनं एकाकी एकाकी राहू नये म्हणून तिनं मॅनेजर राजेंसोबत राहावं असं बकुळाला पण वाटत होतं. असं असताना तिनं पंढरीनाथाला जवळ का केलं? तिच्या प्रश्नाचे तिच्याकडे उत्तरच नव्हती. ती बेचैन होती. आता तिला श्यामची आठवण झाली. ती उठली, त्याच्या तंबूत गेली. अनेक पुरुष अस्ताव्यस्त आडवे झालेले होते. त्याचंच श्याम होता. मार्ग काढत ती त्याच्याजवळ गेली. तो गाढ झोपला होता. बकुळानं त्याला हलवून जागं केलं. श्याम, बाहेर ये. दुसऱ्या कोणाला चाहूल लागू नये म्हणून ती दबक्या आवाजात म्हणाली. श्याम बाहेर आला. दोघं निशब्द दूर अंधारात जाऊन बसली. बकुळा, झोप येईना म्हणून आलीस का? हा. अगं पण असं करून कसं चालेल? फडात आपणाविषयी चर्चा होईल. मला झोपच येत नाही, मी काय करू? माझ्या कुशीत झोपायचंय का कालच्यासारखं? चल झोप. त्यानं तिला जवळ ओढली, पण तिचं सर्वांग शांत होतं. श्याम, आईच्या तंबूत मी नग ते बघितलं. काय? श्याम ही एकाग्र झाला. बकुळाला कसं सांगावं हे कळना. श्याम, गेल्या वीस वर्षात आईनं सवताला सावरलं, कोणाला जवळ केलं नव्हतं, पर मगाशी मी बघितलं. काय पाहिलंस? पंढरीनाथ नावाच्या तरुण पोऱ्याच्या कुशीत झोपली ती. श्याम काही वेळ शांत बसला. विचार केला आणि समजावणीच्या स्वरात म्हणाला, बकुळा, आपण तमासगीर, फिरतीचं जीवन जगणारी माणसं, माणसातल्या लांगड्या लांडग्या कोल्ह्यांच्यात राहणारी माणसं, त्यामुळं बायका माणसाला आदराची गरज असते. त्यात शेवंताबाईंना कुणाचा आधार नाही. तिनं आधार शोधला, त्यात काय वाईट आहे? अरे तिला आधार मिळावा म्हणून मी मी सवता मी त्या राजेला तिच्या तंबूत धाडला तर रांडनं तिच्या ढुंगणावर त्याच्या ढुंगणावर लाद घातली आणि आता आता हे तरुण पोरगं नासावलं. बकुळा चिडली होती. बकुळा, शांत हो. कशीही असली तरी ती तुझी आई आहे. हं, आई असली म्हणून काय झालं? काय बी करावं वय? पोरासारखा तिच्यात येऊ, त्याचं वाटोळं केलं. आपण ममईला गेलो आणि दोन दिवसात हिनं इकडं जीवाची ममई केली. बकुळा, डोकं शांत ठेव. अगं वावगं काय घडलं आहे हे बोलण्यात वागण्यात दुख दाखवू नको. पाहू पुढं काय होत आहे ते. श्याम बोलला.
बकुळा आधारासाठी जवळ आली. बकुळा, आता तू एकटी नाहीस, मी आहे तुझ्या जोडीला. चल उठ, शांत झोप. बकुळा त्याच्या आधारानं उठली आणि आपल्या तंबूत गेली. आज खेळाचा दिवस. जो तो आपल्या आपल्या कामाला लागला होता. स्टेज उभं लागण्याचं काम सु स्टेज उभं करण्याचं काम सुरू झालं. कणात उभी राहिली. रमजू लाईटिंगवाला लाईटच्या व्यवस्थेला लागला. तेवढ्यात गणपत बकुळाच्या तंबूत आला. काय रे गणपतराव? बकुळा नेहमीच्या लकबीत बोलली. मॅनेजरनं बोलावणं धाडलंय. कोण मॅनेजर? बकुळानं प्रश्न प बकुळाला पुढं प्रश्न पडला. मॅनेजर राजे तर निघून गेले होता. नवा मॅनेजर हम्म लय भाव खातो मी याला, गणपतनं खुलासा केला. नवा मॅनेजर? अरे पर कोण? आत्ता बाई, तू ग गातकाळांनी सारखीच बोलायला लागलीस की. आईसाहेबांवर दिलबर, अव आईसाहेबांचा दिलबर नवा मॅनेजर. गणपतचा शब्द बकुळाला झोंबलं, पण तिला राग आला नाही. आईनं उधळलेल्या गण गुणामुळं थोडा धूळ कचरा उडणारच की, डोळ्यात जाणारच, नासकं कुचकं कानावर पडणारच. चल आलेच, असं म्हणत गणपत लागा लागा चालू लागला आणि त्याचं तोंड चालूच होतं. हं बया ग, काना मागणं आला आणि तिखाट झाला, काय करायचं? हं झोपाय आईच्या पुढ्यात असतो ना. गणपतराव, बकुळाचा आवाज वाढला. माझ्याव कशासाठी वरडताय व? हं आणि कुण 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 कुणा कुणा वरडणार तुम्ही? अव सारी फडातील बायका गडी कुच कुच बोलते ती. समद्याच्या तोंडी मेला त्यो पंढरीनाथच आहे आणि आई साब. बकुळा काय बोलणार? गणपतला आता चेवच आला, तो बोलतच राहिला. आई साब लय नाकानं वांगी सोलायच्या. कुणी गडी माणूस बाईसंग बोलला की कचा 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 शिव्या घालायच्या. पर आता हं आता काय बी म्हणा, बकुळा ताई तुमच्या आईनं तरणा बांड पोरग गाठलं या बया ग. गणपतराव, तोंड बंद नाही का ठेवणार? आता माझं काय, माझं तोंड माझ्या हातात आहे, पर समधी फटक्या तोंडाची काय बी बराळते ती. मागाशी तो तुंतुनावाला म्हणला, म्हातारीला चळ भरलं या, तरणी पोरगी स्टेजवर नाचती या आणि ही तंबूत नाचती या. हे सर्व ऐकून बकुळाचं डोकं तापलं. ती गेटवर आली. तिथं पंढरीनाथ तिकीट विक्रीचा पिंजरा कामगारांच्याकडून उभा करण्यात गर्क होता.
तिचा पंढरीनाथाच्या डोळ्याशी डोळा भिडला. थोडी काळजात कालवा कालव झाली, पण तिनं क्षणी स्वतःला सावरलं. बोला मॅनेजर, काय हुकूम आहे? बकुळाच्या आवाजात तिखट स्वर होता. ए फोकण्या, तू र कशाला थांबलायस? पंढरीनाथ गणपतरावर डाफरला. तसा गणपत, आत्ता ग बाया, तुम्हीच तर मानला बकुळाला पुढं घालून आण, असं म्हणत तिनं अंगाला हिसका देत निघून गेला. काय बाई, देणं ना घेणं खांदील लावून येणं. बकुळा, तुझ्या संग मला बोलायचे. बोला जरा आडुशाला. काय बोलायचं ते इथंच बोला. तुझ्यासाठी मी आईबाप सोडलं, घरदार तोडलं. मी सांगितलं होतं वय? होय, मी सांगितलं होतं, पर मला लगीन करायचं होतं ना. आईला नवरा नाही, तिच्या संग लाव की पाठ, असं म्हणून बकुळा गारकन फिरली आणि चालायला लागली. तसा पंढरीनाथ धावतच पुढे येऊन आडवा झाला. माझं चुकलं, एक डाव मला माफ कर. माफ करू म्हणजे काय करू र? माझ्याशी लगीन कर. बापासंग पुरीचं लगीन नाही होत पंढरीनाथ. बकुळाच्या तोंडात अग्नी बाहेर पडत होता. पंढरीनाथ मेल्यावर मेल्यासारखा झाला होता. काय बोलावं ते त्याला सुचत नव्हतं. खरं तर शेवंताबाईनंच डाव टाकला. हे बघ, आता तो डाव कायम राख आणि एक ध्यानात घे, हा फड आईच्या नावावर असला तरी माझ्या घोंगराव आहे, माझ्या नाचाव आहे. मी खरी या तमाशाची मालकीण आहे. मी मालकीण म्हटल्यावर तुम्ही कोण ते कळलं असेल का फोड करून सांगू? अ काय म्हणती? माझ्याशी बोलताना पायरीनं बोलायचं. समधी माणसं मला बकुळाताई म्हणतात, समजलं काय? बकुळाताई. बकुळा पाय आपटीतच निघून गेली. पंढरीनाथाच्या जिवारी चांगलंच घाव लागला होता, पण तो बी काही करू शकत नव्हता. बकुळा गेली ती थेट आईच्या तंबूत. शेवंताबाई पानाला चुना लावत होती. आय, काय ग, बस की, मुंबईतनं का आलीस? राती एकलाच, मग मला भेटाय नाही आई दिसतीये. बकुळाला वाटलं आईला चांगलं फायलावर घ्यावं, पण तिनं ओढ दाताखाली धरला. कपडा कपड्याला त्याची ऑर्डर दिली. होय, बेस झालं, आता वगाच्या तालमीला लागा बायानू. होय. बकुळा घुटमळली. हे बघून शेवंतानं विचारलं, काय बोलायचं आहे ग तुला? होय अगं बोल की मग, अशा आडपडदा कशाला मनात असेल ते बोलावं गाढा गाढा माणसानं. आय, ह्यो मॅनेजर कोण ग? बकुळाच्या प्रश्नानं शेवंताबाई गालात हसली आणि म्हणली, वया मलाच विचारतीस वय, तुला नाही माहित वय? तशी बकुळा चापापली. त्याच्या नादानं नादावली होतीस की, चांगला मळा फिरून आलीस की. आईच्या बोलण्यानं बकुळाकडं चोरीची बाजू आली. लगीन कराय आला होता, हं? अगं लगीन कराय आला होता तुझ्या संग, पर तू पाट लावून मोकळी झालीस असंच ना? बकुळा फनकारली. तुझं काय बी वाईट वांगाळ केलं नाही, श्याम तुझ्या गळ्यात बांधूनच मग मी पंढरीनाथाला ठेवलाय. शेवंताबाईच्या साडेतोड बोलण्यानं बकुळाची वाचा बसली. ईस वर्ष हे शरीर जाळलं तुझ्यासाठी, तुला अंतर नग म्हणून कडला कडला कोणाला फिरकू दिला नाही. आता तुझं भलं झालं, श्याम जोशी तुला दिला, मी सुटले. त्यात हा आयता चालून आला, घेतला ठेवून. बकुळा चाटच पडली. आईचा हिशोबच वेगळा होता. वीस वर्षात तुझ्या बापानं तोंड नाही दावलं, त्याची वाट तरी किती दिवस बघणार ग? आणि ह्यो आणि त्यो नाही म्हण माझं शरीर किती दिवस मारणार मी? I I मला पटतं, पर जरा वयाचा हिसाब. वयाचा हिशेब कशाला पाहिजे? हं? अगं त्याच्या अंगात रग आहे, कशी जिरवायची ती मी बघीन. वीस वर्षाची मी बी उपाशी आहे, हं? खाऊ दे किती खातय ती. शेवंत्याबाईच्या बोलण्यानं बकुळाची बोबडीच बंद झाली. काहीतरी बोलायचं म्हणून ती बोलली, आय तू त्याला भाड्या म्हण, आय तू त्याला भाड्या म्हण, ठेव, नाहीतर दिसरा त्याच्या पुढ्यात झोप. पर त्याची दादागिरी दादागिरी माझ्यावर नाही चालायची, सांगून ठेवते. कधी जर उन अधिक बोलला ओ तर चपलीनं चपलीनं हानीन, चपलीनं हानीन, असं म्हणून बकुळा बाहेर पडली.